शाळेला, बियाणी सैनिकी शाळेला परवानगीच नाहीये. हे लोकांची दिशाभूल करताय. त्याचं संचालक कार्यालयाचं पत्र आहे माझ्याकडे. नाशिक डिव्हिजनमध्ये जळगाव जिल्ह्यात किती शाळा आहे ते उपसंचालक संचालकांनी मला लेखी दिलेलं आहे. आणि हे म्हणताय मिलिटरी स्कूलमध्ये येऊन जे लोकांना आजपर्यंत यांनी मिलिटरी स्कूलच्या लिव्हिंगसाठी दिलेलं आहे का? पैशाच्या जोरावरती आहे, गोरगरीब जनतेच्या फसवणूक करताय आणि विद्यार्थ्यांची, पालकांची फसवणूक करताय. यावेळी माझ्या वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहे. याच्या पहिले पण माझी पत्रकार मित्रांनी एक शाळेच्या संदर्भात लिव्हिंग भेटत नव्हती, ती बातमी लावली होती आणि त्याचा मनात राग आहे यांच्या, त्याच्यामुळे असे खोटे गुन्हे माझ्यावर दाखल करताय.